नमस्कार महाराष्ट्र, माझं नाव हसन जमशेर तडवी. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपलं प्लॅटफॉर्म ज्याचं नाव आहे Trade Care. तर मी आज आलोय, तुम्हाला मी दाखवतोय बॉक्सेस, जे एक्सपोर्ट क्वालिटीचे बॉक्सेस आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही इथे बघू शकता, हा शेवगाचा बॉक्स आहे, हा 10 किलोचा, हा 3 प्लाय मध्ये जातो एअरसाठी, हा 5 किलो मध्ये जातो, हा शेवगाचा आहे. तुम्ही इकडे बघू शकता अनार, ज्याला पोमोग्रेनेट किंवा आपण डाळिंब म्हणतो. आता हा डाळिंबचा जो बॉक्स आहे हा तुमचा पूर्ण जो आहे तो 2.5 किलोचा बॉक्स आहे. खाली बघा इकडे हा 5 किलोचा बॉक्स आहे. इथे तुम्ही बघू शकता सीताफळ आहे, सीताफळ अगेन 2.5 किलोचा बॉक्स आहे हा, पगर तिथे 5 किलोचा बॉक्स आहे. इथे बघू शकता अल्फान्झो मँगोज तुम्हाला दिसत आहेत. हा मँगोचा बॉक्स जो आहे हा 3 किलोचा आहे, हा त्याचा खालचा जो आहे 3.5 किलोचा आहे. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे पेरूचा जो बॉक्स आहे हा पेरूचा अगेन बॉक्स जो आहे हा 3 किलोचा बॉक्स आहे. अगेन ह्याचे जर प्लाय सांगायचे झाले तर ह्या सगळ्यांचे जे प्लाय आहेत हे 5 प्लाय बॉक्सेस आहेत. आता तुम्ही इकडे बघू शकता तोंडली ज्याला म्हणतात, तोंडलीचा तुम्हाला इकडे 7 kgचा बॉक्स दिसत असेल. अगेन इकडे सीताफळ आहे, चिक्कू आहे, तुम्ही ह्याच्यात जे पाहिजे ते मल्टीपलसाठी यूज करू शकता. ह्याच्यामध्ये डाळिंबाचा आहे. तुम्ही इथे बघू शकता द्राक्ष जी जातात, द्राक्षाचा हा बॉक्स आहे, द्राक्षाचा अगेन तुम्हाला दिसतोय. इथे खाली बघू शकता इंडियन फ्रेश व्हेजिटेबल, ह्याच्यामध्ये तुम्ही वांग, चिली, काकडी किंवा समजा गाजर ह्या सगळ्या गोष्टी पाठवू शकता. खाली थोडंसं घेतलं तर इकडे चिलीसाठी स्पेसिफिकली बॉक्स दिसतोय बघा तुम्हाला. हा इकडे बघा तुमचा आवळा जो जातो तो आवळ्याचा बॉक्स तुम्हाला इथं दिसत असेल. डिफरंट डिफरंट बॉक्सेस आहेत, इथं लक्षात घ्या मित्रांनो. अगेन इकडे बघू शकता तुम्ही मिक्स व्हेजिटेबलचा हा बॉक्स आहे. हा बॉक्स तुम्ही बघायला गेला तर हा 7 kgचा बॉक्स आहे. ह्याच्यामध्ये 7 किलोपर्यंत, 6.5 किलोपर्यंत नेट वेट बसतं. तुम्ही डिफरंट डिफरंट बॉक्सेस इथं बघू शकता. इथं लेमन तुम्हाला दिसत असेल, लेमन अगेन हा 7 किलोचा बॉक्स आहे. याचा जो टॉप आहे, एक मिनिट, इथं पट्टी लागलेली आहे. हा टॉप जो आहे याचा 3 प्लायचा आहे आणि ह्याचा जो बॉटम जो दिसतोय हा 5 प्लायचा आहे. अगेन तुम्हाला हा जो वॉटरमेलनचा बॉक्स दिसतोय हा मित्रांनो लक्षात घ्या, हा जो बॉक्स आहे हा बॉक्स आहे 7 kgचा. ह्याच्यामध्ये 3-3 किलोचे 2 कलिंगड बसतात. ह्याच्यावरती जर मी जरी उभा राहिलो तरी ह्या बॉक्सची कॅपॅसिटी असते माझं वजन झेलायची. का तर ज्यावेळेस कंटेनरमध्ये माल जातो तर त्याच्यावरती एका थप्पीवरती वरती 10, 5, 7 अशा थप्प्या लागलेल्या असतात. त्याच्यामुळे ह्या बॉक्सची क्वालिटी प्लस रेफर कंटेनरमध्ये जात असल्यामुळे टेम्परेचर पण त्यांनी झेललं पाहिजे. तर हा जो आहे हा 7 प्लायचा बॉक्सेस आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये प्लाय दिलेले आहेत. इंडियन बनानाचे बॉक्सेस असतात ते पण काय असतात प्लाय काय नाही. अजून जास्त जर ट्रेनिंग घ्यायचं असेल, समजायचं असेल, प्रॅक्टिकल ट्रेनिंग घ्यायचं असेल तर कनेक्ट करा Trade Careशी, जिथे आम्ही तुम्हाला फक्त सल्ला देत नाही, आम्ही देतो ॲक्च्युअलमध्ये बिझनेस. भेटूयात आपल्या ट्रेनिंग सेशन्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.